नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत फार मोठं आंदोलन झालं. स्वतः जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. अखेर काल म्हणजे मंगळवारी संध्याकाळी या संपूर्ण आंदोलनाची सांगता झाली आणि त्यानंतर गुलाल उधळून, विजयाचा गुलाल उधळून सर्व आंदोलक आपापल्या गावी परत निघाले. आता ते आंदोलन सुरू होण्यापूर्वी, ते आंदोलन सुरू झाल्यानंतर आणि आंदोलन आता संपल्यानंतर प्रत्यक्षात सरकारनं त्यांना काय नेमकं दिलं? मनोज जरांगे पाटील यांचा विजय झाला का, का देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारचा विजय झाला वगैरे वगैरे चर्चा बरीच चालू आहे. अनेकांनी वेगवेगळे निष्कर्ष काढलेले आहेत. का दोन तीन टोकाचे निष्कर्ष काही ठिकाणी निघालेले आहेत. काहींचं म्हणणं असं आहे की ओबीसी समाजाला सुद्धा ह्या कालच्या सरकारनं ज्या काही त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत मराठा समाजासंदर्भातल्या, त्यामुळं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला मोठा धक्का बसू शकतो असंही काही मत काहींनी व्यक्त केले. काहींनी खुद्द मराठा समाजाच्या आंदोलनात असणाऱ्या काही लोकांनी सरकारनं पुन्हा एकदा पा तोंडाला पानं पुसलेली आहेत समाजाच्या, अशा स्वरूपाचं मत व्यक्त केले ॲडव्होकेट केदार वगैरे ह्या मंडळींनी. आणि पुन्हा एकदा वाशीसारखाच प्रकार काल आझाद मैदानावरती झाला आणि सरकारची जी काही उपसमिती होती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालची, त्या समितीनं काहीही नवीन दिलेलं नाही. उलट जो जी आर आहे त्या जी आरमध्ये एवढ्या तांत्रिक अडचणी आहेत की पुन्हा एकदा मराठा समाज समाजासाठीचं आंदोलन, आरक्षणासाठीचं आंदोलन पुन्हा मूळ पूर्वपदावरती येऊन ठेपलेलं आहे, अशाही टोकाचा एक युक्तिवाद काही लोक करत आहेत. त्याच वेळेला काही कायदेतज्ञ असा आरोप करतायत की असा जी आर काढून त्याचा काही उपयोग होणार नाही, जी आर हा कुठल्याही कोर्टाच्या किंवा ह्या नियमात बसणार नाही, अशा स्वरूपाची सुद्धा टीका याच्यावरती जोरात सुरू आहे. मात्र त्याच वेळेला सरकार आणि देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर नमले आणि एक ला एक मराठा लाख मराठा ही घोषणा अखेर मनोज जरांगे पाटील यांनी सिद्ध करून दाखवली आणि मुंबईमध्ये त्यांनी जाऊन आरक्षण किंवा जो लढाई होती आरक्षणासाठीची ती लढाई त्यांनी जिंकली, अशा स्वरूपाची सुद्धा अनेकांनी विश्लेषण केलेलं आहे. अजूनही त्याबद्दलचं वेगवेगळं विश्लेषण सुरू आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर आणि पाहिल्यानंतर सुद्धा काही बाजू त्याच्यामध्ये थोड्या शिल्लक राहतात, त्या संदर्भात बोलावं म्हणून मी आज आपल्या समोर हा या संदर्भात बोलत आहे.
एक लक्षात घ्या की हे आंदोलन जेव्हा सुरू झालं आणि मुंबईमध्ये पहिल्यांदा उपोषणाला सुरुवात झाली, आंदोलनाला सुरुवात झाली, आझाद मैदान पूर्णपणे पॅक झाल्यानंतर आंदोलकांनी मुंबईमध्ये शहरामध्ये ठिकठिकाणी आंदोलक ठिकठिकाणी विखुरले. विशेषतः रेल्वे महत्त्वाचं मध्यवर्ती रेल्वे स्टेशनवरती लोक आले, महापालिकेसमोर गर्दी झाली, अशा सगळी दृश्य दिसायला लागली आणि असं एकूण तणावपूर्ण वातावरण संपूर्ण तयार झालं, राज्यातही झालं, मुंबईतही तयार झालं की आता सरकार पूर्णपणे अडचणीत आलेलं आहे आणि आता देवेंद्र सर फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची काही खैर नाही आणि आता हे आंदोलक हे आरक्षण तर घेतल्याशिवाय हटणार नाहीतच, परंतु हे सरकारसुद्धा आता धोक्यात आलेलं आहे अशा स्वरूपाची सुद्धा चर्चा काहींनी सुरू केली. त्याच वेळेला भारतीय जनता पक्षामधल्या अंतर्गत काही मतभेदांचा काहींनी उल्लेख केला. उदाहरणार्थ विनोद तावडे जे केंद्रीय सचिव आहेत भारतीय जनता पक्षाचे, ते अमित शहांना भेटले. ते कशाकरता भेटले, काय संदर्भ आहे याच्यामध्ये, अमित श विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सख्य कितपत आहे, काय आहे, ह्याच्याबद्दलही चर्चा सुरू झाली. त्याच वेळेला एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांनी अमित शहांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर बराच काळ चर्चा केली आणि नंतर ते गावाकडे निघून गेले वगैरे झालं. त्यामुळं आता महायुतीमध्ये सुद्धा मतभेद उघड झालेले आहेत. महायुतीमध्ये जे एकूण सगळा विसंवाद आहे तो सगळा उघड झालेला आहे आणि या सगळ्या आंदोलनाच्या मागं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी जे जरांगे पाटील आंदोलन करतायत गेली काही वर्ष आणि आता पुन्हा नव्यानं त्यांनी आंदोलन सुरू केलंय, या सगळ्याच्या पाठीमागं एकनाथ शिंदे आहेत अशा स्वरूपाचा शोधही काही लाव लावला, काही लोकांनी ठामपणे तसंही प्रतिपादन केलं. आणि एकूणच सगळी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या त्यांची एकूण जर आपण पाहिली एकूण हालचाल ह्या गेल्या काही दिवसात ती ती पाहिल्यानंतर त्या आरोपाला किंवा त्या टीकेला किंवा त्या युक्तिवादाला थोडीशी पुष्टी मिळायला लागलेली होती. त्यामुळं साहजिकच आता देवेंद्र फडणवीस यांना हटवूनच हे आंदोलन जणू काही आता संपणार अशा स्वरूपाचंही वातावरण तयार केले. तर देवेंद्र फडणवीस अभी टिकता नहीं है मुख्यमंत्री पद पर, वो गया, आज मुख्यमंत्री पद से गया वो, अशी सुद्धा स्वरूपाची चर्चा सुरू झाली. आणि आता ह्या चक्रव्यूहातनं देवेंद्र फडणवीस कसा मार्ग काढतात ह्याबद्दल जोरदारपणे उत्सुकता निर्माण झाली. दोन गट तयार झाले आणि आता खुद्द अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत किंवा दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे आहेत, ते या सर्व आंदोलनापासून बाजूला राहिलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या आंदोलनाच्या संदर्भात आणि आंदोलकांच्या मागण्यासंदर्भात जी मंत्रिमंडळानं उपसमिती नेमलेली होती त्या समितीचं नेतृत्व राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं मंत्रिमंडळानं सोपवलं, त्यांना सर्व अधिकार दिले आणि ती समिती काहीतरी काम करते, वेगवेगळी चर्चा करते अशी एकीकडं बातम्या येत होत्या. त्याच वेळेला खुद्द उपोषणस्थळी जाऊन न्यायमूर्ती शिंदे साहेब यांनी सुद्धा चर्चा केली, त्यांच्या शिष्टमंडळानं सुद्धा त्यांच्या सहकार्यांनी सुद्धा जरांगे पाटील यांच्यावर चर्चा केली, त्याची त्याच्याही बातम्या सगळीकडे आल्या. आणि त्याच वेळेला मुंबईमध्ये सगळीकडं असं वातावरण तयार झालेलं होतं की आंदोलन हे हाताबाहेर गेलेलं आहे आणि आता या सरकारची काही खैर नाही, देवेंद्र फडणवीस यांची काही खैर नाही. परंतु अचानक मंगळवारी दुपारी एकदम हालचाली सुरू झाल्या. एकीकडं सुप्रीम हायकोर्टामध्ये म्हणजे उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होती आणि त्याच वेळेला सकाळी राज्य सरकारनं नोटीस दिली आंदोलकांना की आझाद मैदान तातडीनं खाली करा आणि त्याच वेळेला न्यायालयाने आदेश दिले की मुंबई सगळी मोकळी करा आणि मुंबईमध्ये अजिबात कुठेही गर्दी दिसता कामा नये आणि त्याच दृष्टीनं पोलीस आणि प्रशासन यांनी प्रयत्न सुरू केले. या सगळ्यामध्ये एक आपल्या लक्षात आलं असेल की ह्या चार पाच दिवसातल्या संपूर्ण आंदोलनाच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याचकडं गृह खातं आहे आणि गृह खातं हे पोलीस खात्याचंच नेतृत्व करत असतं, तर आपल्याला असं दिसेल की या सगळ्या काळामध्ये पोलिसांनी अतिशय संयमानं सगळी परिस्थिती हाताळली. कुठंही अक्षरशः एक वादावादी सुद्धा कुठं आपल्याला कानावरती आली नाही. पोलीस, महापालिका प्रशासन आणि आंदोलक यांच्यामध्ये यावरून किती पद्धतशीरपणे हे आंदोलन हाताळलं गेलं हे आपल्याला दिसेल. ते आता आपल्या लक्षात आलं. त्यावेळेला असं वाटत होतं की आंदोलन आंदोलन काही यांना हाताळता येत नाही, आता आंदोलन हाताबाहेर गेलेलं आहे वगैरे अशा स्वरूपाची चर्चा सगळीकडे सुरू झालेली होती. आता देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूनं काय सुरू होतं ह्याच्यामध्ये सगळ्यात, की एक तर देवेंद्र फडणवीस हे काही आरक्षण देणार नाहीत अशा स्वरूपाचीच संपूर्ण चर्चा सगळीकडे सुरू होती. हे उपोषण अगदी टोकाला जाणार आणि काल तर दुपारी तीन पर्यंत म्हणजे अगदी तीन वाजेपर्यंत अशी परिस्थिती निर्माण झाली ती की आता ह्या आंदोलकांना कायद्याच्या बडग्यानं कदाचित बाजूला करावं लागेल काय, आणि मग त्यासाठी प्रशासन कोणते उपाययोजना करणार आहेत, पोलीस कोणते उपाययोजना करणार आहेत, कारण मुख्य रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये वगैरे किंवा महापालिका समोर महापालिके मुंबई महापालिकेच्या समोर रॅपिड ॲक्शन फोर्स वगैरे अशी पोलिसांची सुद्धा मोठी गर्दी झालेली होती. त्यामुळं आता काय नेमकं होणार याबद्दल सगळ्यांनी श्वास रोखून धरलेले होते. परंतु त्याच वेळी बरोबर जी उपसमिती आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालची ती उपोषणस्थळी पोहोचली आणि त्यांनी एक मसुदा जरांगे पाटील यांच्यासमोर ठेवला, त्यांच्याबरोबर चर्चा सुरू केली. या समितीमध्ये स्वतः मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे सुद्धा होते, जयकुमार गोरे मंत्री हे सुद्धा होते, उदय सामंत हे मंत्री होते आणि माणिकराव कोकाटे हे सुद्धा होते. त्याचबरोबर काही सचिव सुद्धा होते वेगवेगळ्या खात्यांचे, संबंधित खात्यांचे. आणि एकदम चर्चेला जोरात सुरुवात झाली आणि आता नेमकं काय होणार असं वाटायला लागलेलं होतं. म्हणजे ह्या आंदोलनाला एकदम वेगळं वळण मिळालं आणि सरकार आता वाटाघाटी करायला लागलेलं आहे. आणि एकीकडं आंदोलकांना नोटीसही दिली आहे सरकारनं की हे प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं की मैदान खाली करा, कोर्टाचा तगादा सुरू झालेला होता, सगळं मैदान खाली करा, सगळं मुंबई खाली करा आणि आता कोर्ट आंदोलनाबद्दल काय निर्णय देणार अशी उत्सुकता होती. याच काळामध्ये नेमकं हे उपसमितीने जाऊन चर्चा सुरू केली आणि हळूहळू हळू गुंता सुटत चालला असं एकूण वातावरण तयार झालं.
आता या सगळ्यामध्ये आपल्याला असं दिसेल की या सगळ्यातून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पडद्यावरती चर्चेमध्ये कुठेही आले नाहीत. तसंच ते आले नाहीत म्हणजे साहजिकच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही येऊ शकले नाहीत आणि संपूर्ण जबाबदारी ही राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती सोपवली. आपल्या एक लक्षात आलं असेल की राधाकृष्ण विखे पाटील हे अत्यंत मुरब्बी, अत्यंत मुत्सद्दी, अत्यंत शांत स्वभावाचे, संयमी आणि अतिशय जपून बोलणारे, अगदी मोजून मापून बोलणारे असे नेते आहेत. त्यांच्यावरतीच ह्या उपसमितीच्या नेतृत्वाची जबाबदारी सरकारनं म्हणा आणि मुख्यमंत्र्यांनी किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सोपवलेली होती, कारण एक सिनियर सहकारी आहेत आणि ते संयमानं ही सगळी परिस्थिती हाताळतील याची खात्री निश्चितपणे मुख्यमंत्र्यांना पण होती आणि त्या पद्धतीनंच देवेंद्र ह्या आपल्या विखे पाटील यांनी ही परिस्थिती सगळी हाताळली असं आपल्याला दिसेल. दुसरा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की शिंदे, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार तसंच स्वतः बाजूला राहिल्यामुळं, म्हणजे मुख्यमंत्री स्वतः बाजूला राहिल्यामुळे हे दोघंही या सगळ्या आंदोलनापासून, ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेपासून बाजूला राहिले आणि राधाकृष्ण विखे पाटील हे मात्र आंदोलकांच्या समोर गेले, जरांगेंच्या बरोबर पा जरांगे पाटलांच्या बरोबर त्यांनी चर्चा केली आणि एक प्रकारे मराठा समाजाच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात जे ज्या उपसमितीनं चर्चा केली त्या समितीचं नेतृत्व साहजिकच राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे असल्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील हा चेहरा संपूर्ण समोर राहिला. एक लक्षात घ्या की ज्येष्ठ नेते शरद पवार आणि विखे पाटील म्हणजे अगदी दोन तीन पिढ्या विखे पाटलांच्या यांचं कधीच फारसं जमलेलं नाही आणि या पार्श्वभूमीवरती विखे पाटील यांनी या मराठा आंदोलकांच्या संदर्भातल्या मागण्या संदर्भातल्या याचं नेतृत्व केलं हे सगळ्यात फार महत्त्वाचं आहे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार काही फार ह्याच्यात ॲक्टिव्ह होते किंवा ते देवेंद्र फडणवीस यांना काही ते शह देत आहेत या आंदोलनाच्या मागून वगैरे असं कुठं काही चर्चा नव्हती. त्यांचे काही मंत्री किंवा आमदार हे पाठिंबा देत होते वगैरे ते सगळं ठीक आहे, म्हणजे त्यात काही साहजिक आहे, ते चुकीचं काही नाही. परंतु एकनाथजी शिंदे हे मात्र एक प्रकारे शह देत आहेत आणि त्यांना थोडासा केंद्राकडून सुद्धा काही आशीर्वाद मिळतोय का काय अशा स्वरूपाच्या चर्चा सगळीकडे सुरू होत्या. ह्या सगळ्याला देवेंद्र फडणवीस यांनी पद्धतशीरपणे शह दिला असं आपल्याला आता म्हणता येईल. एक प्रकारे गेले काही महिने म्हणजे विशेषतः विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आणि मुख्यमंत्री पदाची निवड झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा एकनाथजी शिंदे हे नाराज आहेत, त्यामुळेच ते गावाकडं गेलेले होते. मंत्रिमंडळाचं खाते वाटप बरेच दिवस लांबलेलं होतं, त्यानंतर पालकमंत्री पदाचं वाटप सुद्धा लांबलेलं होतं. यामुळं हा एक प्रकारचा दुरावा आहे. खुद्द फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांच्यात फार मोठा बेबनाव आहे, दुरावा आहे अशा स्वरूपाच्या बातम्या सगळीकडे प्रसिद्ध झाल्या. त्या खुद्द मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा दोन चार वेळेला ह्या आंदोलनासंदर्भात तुम्ही काय विचारायचं असेल ते एकनाथजी शिंदे यांना विचारा असं म्हटल्यानंतर ते हे अधिक ठळकपणे समोर आलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिस्थिती अतिशय कौशल्यानं हाताळली. आता वादविवाद सुरू आहे की नेमकं काय पदरात पडलं आंदोलकांच्या आणि सरकारनं फसवलं का, का मनोज जरांगे पाटील यांनी विजय मिळवला, सरकारला नमवलं पूर्णपणे, अगदी सरकारला शरणागती पत्करायला लागली, हा जोरजोरात वाद विवाद सुरू झालाय. आता जे काय दोन तीन जी आर वगैरे निघालेले आहेत त्याच्या संदर्भातली पुढची कार्यवाही सुरू होईल आणि त्यानंतरच खरं चित्र आपल्याला सम समजून येईल. म्हणजे हैदराबाद गॅझेटियर असेल किंवा आता सातारच्या संदर्भात सुद्धा काही काही निर्णय घ्यायचं चर्चा झालेली आहे, त्या संदर्भातही पुढं काय होते ते आपल्याला दिसून येईल. इतर काही खटले बिटले आहेत मागं घ्यायचे, त्या संदर्भातही सरकार काय करते हे काही दिवसात दिसेल आपल्याला. परंतु ह्या सगळ्यामध्ये आपल्याला असं दिसेल की ही सगळं तयारी पूर्ण झालेली होती, फक्त हे बाहेर कुठं बोललं जात नव्हतं. खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कधीही ह्या संदर्भात काही फारसं बोलले नाहीत. उलट काल या सगळ्या गडबडी, परवा दिवशी सुद्धा गडबड चालली ती, काल पण गडबड चालली ती, ह्या सगळ्यामध्ये ते पुण्याचा दौरा केला, एका पुलाच्या उद्घाटनासाठी ते हजर होते, त्यानंतर काही गणपतीचेही दर्शन त्यांनी घेतलं, परत नागपूरला गेले. अशा सगळ्या धांदलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फार पद्धतशीरपणे हे सगळं आंदोलन हाताळलं, अशा स्वरूपाची एक बाजू जोरदारपणे मांडली जाते. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. परंतु बेस्टची जी निवडणूक नुकतीच झाली ती निवडणूक आणि हे आंदोलन यात फार मोठा जमीन अस्मानाचा अंतर आहे, हे खरं आहे. ती एका सहकारी पतपेढीची निवडणूक होती आणि हे फार मोठं आंदोलन होतं, व्यापक आंदोलन होतं, खरोखरच्या म्हणजे पोटतिडकीनं झालेलं आंदोलन होतं. खऱ्या मागण्या, अनेक वर्षाच्या मागण्या ह्या समाजाच्या आहेत, त्याबद्दलचं हे आंदोलन होतं. हे सगळं जरी खरं असलं तरी बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू हे एकत्र आल्यामुळं त्यांचा येऊन सुद्धा काही उपयोग झाला नाही. त्या छोट्याशा निवडणुकीत सुद्धा सगळे मराठी, जवळजवळ पंच्याण्णव टक्के मराठी मतदार असताना सुद्धा काही उपयोग झाला नाही, हे त्यातनं सिद्ध झालं. आणि त्याच नंतर आता ही दुसरी घटना घडलेली ही फार मोठी व्यापक घटना आहे. या घटनेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा या सगळ्या याच्यातून देवेंद्र फडणवीस हेच तावून सुलाखून बाहेर पडले, अशा स्वरूपाची चर्चा सगळीकडे सुरू झालेली आहे. पाहूया आता नेमकं काय होतंय, आपल्याला नेमकं काय वाटतंय ह्याच्याबद्दल काही मुद्दे राहिलेले होते, ते मुद्दे मुद्दाम समोर मांडायचे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्यात सगळा होता की मी जे म्हणलं की पूर्वतयारी सगळी झालेली होती, आता ते कोण एकमेकाशी कसा संपर्क होता, आता काहींनी तर असा शोध लावलेला आहे की हे सगळं ठरवूनच झालेलं आहे मुख्यमंत्र्यांचं आणि आंदोलकांचं वगैरे. अर्थात त्या त्यात काही फारसा अर्थ नाही. हे ते बिचारे आंदोलन करायला बसलेले होते, उपोषण करत होते जरांगे पाटील. आंदोलक स्वतः अतिशय उत्साहानं आणि तळमळीनं आंदोलन करत होते. परंतु एक मात्र निश्चित आहे की जी जी आर ज्या झपाट्यानं काढले गेले आणि अगदी एका तासात दीड तासात ते जी आर उपोषणस्थळी पोहोचले, ह्याबद्दलही शंका खुद्द ॲडव्होकेट केदार जे मराठा आंदोलनामध्ये सातत्यानं काम करतात त्यांनी सुद्धा त्याबद्दल शंका व्यक्त केली. म्हणजे याचा अर्थ त्यांचं असं म्हणणं आहे हे सगळं तयारच होतं, आधी शिजवून सगळं तयार होतं आणि असा त्यांचा एकूण बोलण्याचा सूर दिसत होता एका मुलाखतीमध्ये. पाहूया आता नेमकं काय होतं ते. प्रत्यक्ष याची जेव्हा अंमलबजावणी सगळी सुरू होईल त्यानंतरच आपल्याला नेमकं काय घडतंय ते कळेल. परंतु एक लक्षात घ्या, या आंदोलनामुळं आणि आंदोलकांना ज्या पद्धतीनं सरकारनं हाताळलेलं आहे, त्यानंतर उपसमितीनं, मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं ज्या पद्धतीचे जी आर वगैरे काढलेले आहेत, याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर निश्चितपणे होणार आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, अन्यत्र काही ठिकाणी होणार आहेत, त्यावरती सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. तो होऊ शकतो का नाही हे तज्ज्ञांनी सांगायला पाहिजे आणि शंभर टक्के जसा परिणाम होऊ शकतो एवढं निश्चित असं आपल्याला आज तरी म्हणता येईल. प्रत्यक्षात जेव्हा अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी येतील आणि खरोखरच काही याच्यातनं निष्पन्न होत नाही असं होईल तेव्हाचा वेगळा भाग, परंतु तूर्त तरी अशी सगळी परिस्थिती आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं आपण जरूर कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.